मग गुरु वेगळा आणि सद्गुरू वेगळा. गुरु अनेक कामाचा अनेक गुरु आहेत. तुम्हा मला लहानपणी आईबाप गुरु, जरा जाणतं झालं का गुरुजी गुरु, तत्न मोठं झालं तर तुमच्या आमच्या साडेतीन हाताच्या नरदेहाचा उद्धार करून लावणारा सद्गुरू म्हणणारी गोष्ट वेगळी आहे. मग सद्गुरू कुणाला म्हणायचं? जो अंधारातून प्रकाशाच्या मार्गाला नेतो त्याला सद्गुरू म्हणायचं. मग अशी जगात दोन नाते येते बघा, निस्वार्थीपणाची, एक आई आणि एक संत. ही निस्वार्थीपणाची नाती येते, नाहीतर ही सगळी नाती स्वार्थी येते. ही दिल्या घेतलेली नाती येते. नाही मिळत बघा लाता आहे त्या बघा आपल्याला. आईबाप काम करतो तोवरच त्याला भाकरी येत्या, एकदा काम बंद झालं तर तुम्हाला लाता येत्या. म्हणून ही चालते तोवर ह्याच्या दरात हित करून घ्या, ही चालतंय तोवर कुठेतरी परमार्थ साधून घ्या. ही एकदा बंद पडलं तर आपल्याला लाता येत्या. ही नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावध व्हा म्हणून टाकाय सांगितले तुकाराम महाराजांना. मग तुकाराम महाराज एकटा परपंच मोठा आहे गाव आपला. हा, अरे सोन्याची लंका रावणाची त्याची राख केली त्यानं, आणि तुमचा आमचा दोन एकर ऊस आहे तर आम्ही छातीच फुगवायला लागलो येड्या. ती कधी राख करत सांगता येत नाही. आणि देवाजीच्या मना आणि तिथे कोणाचे झाले ना. आणि देवाजीच्या बघा, त्याच्या मनात आल्यावर डोळ्याचं पातळ होऊ देत नाही. ह्याचा तर विचार आम्हाला पाहिजे. आम्हाला ही माया बाजार आहे. बंगला माझा, गाडी माझी, बायको माझी, मुले माझी, ही मीन माझं घातक आहे. हे आहे का आपलं? हा? किती जरी मोठा बंगला बांधला तर आपल्याला आज जाळते निघाव. हा, आपल्याला आंघोळ कुठं आहे माहिती आहे का? हा, मग ह्याचा तर विचार नसून मग ह्याला माझा कशाला करता? हे आपला नाही, ही परक्याच आहे धन. देह काळाच आहे, धन कुबेराचं आहे. येथे मनुष्याचे काही नाही, देह काळाच आहे. काय वाट बघत बसलाय तुमच्यासाठी? धन कुबेराचं आहे, धन कुबेराचं आहे, आपलं नव्हे. मग येथे मनुष्याचे काही नाही. येताना नंगा येणार आहे, जाताना तू नंगा जाणार आहे. नंगा येना नंगा जाना, साथ नहीं अपना समज मन कोई नहीं अपना. येताना बिगर नावे आलेलं धन आहे आणि जाताना ही बिगर नावे जाणार धन आहे. ओळखारे वस्तू सांडारे कल्पना, नकार राणा जाऊ जनी जनी जाल कोठे बुडवाल हित विचारी मनात आपुलिया. म्हणून ह्याचं वळखायसाठी नाव ठेवलं, नाहीतर ह्याला जन्मताना शिक्का होता का हरी म्हणून? हा, आणि मरताना तर ही सगळं घेऊन जाणार आहे का हरी म्हणून? हा, ही जागेला राहणार आहे, नाव बी राहणार आहे, ही धड बी राहणार आहे. ही आत्मा अमर आहे, ही आत्मा जाणार आहे. म्हणून ह्याचा जरा विचार करा. ज्यानं विचार केला त्याला देव गावला. म्हणून त्याला माझा करू नका, त्याला माझा करा. त्याचा बाप सुद्धा पाणी वाहिल्याशिवाय राहत नाही. पण कसा करायचा माझा?